श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्व ताईंना. आणि पहाटे पाच वाजता माझी सकाळ झालेली होती. पहाटे पाच वाजताचं मी सकाळचं वातावरण तुम्हाला आमच्या इथलं दाखवत आहे. आणि मी सगळ्यात आधी सडा रांगोळी करून घेते आणि त्यानंतर मग काय करत असते तर आंघोळ वगैरे करत असते. एवढासाच वरांडा आहे आमच्या इथं रांगोळी घालण्यासाठी. आणि आज शुक्रवार असल्यामुळे गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म मी उंबऱ्यावर काढलेले आहेत. हे छोटे साचे बरं पडतात बघा रांगोळी काढण्यासाठी, नक्कीच तुम्ही पण घ्या, कारण हाताने जर आपण काढायला गेलो तर खूप वेळ लागतो. ह्या साच्यांमुळे आपलं काम पटकन होऊन जातं. आणि रांगोळी घालायला अशी प्रशस्त जागा असली की मनसोक्त रांगोळी आपल्याला घालता येते. रांगोळीला जागाच अशी मोठी पाहिजे, म्हणजे पाहिजे तशी आपल्याला रांगोळी घालता येते. आमच्या इथे इथे खूप मोठी अशी जागा आहे, त्यामुळे मी काय करायची तर लग्नाच्या आधी भरपूर अशी रांगोळी घालायची. पण आता इथे काय असा हा स्पेस, लांबडा स्पेस मिळतो तेवढ्यातच घालत असते. आणि आज शुक्रवार असल्यामुळे मी सगळी कमळच दारातनं काढते. रांगोळी काढत असताना कधीही शुभचिन्हांचा वापर आपल्या रांगोळीमध्ये करत जावा. दारामध्ये जर शुभचिन्ह असली तर कोणतीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत नाही, कारण येणारा माणूस तो रांगोळी वगैरे बघून मगच आपल्या घरामध्ये येत असतो. त्यामुळे रांगोळी बघितल्यावरच त्याच्या मनातले जे नकारात्मक विचार असतात ते निघून जातात. आणि आज माझी क्लिनिंग चालू आहे, बेडशीट वगैरे सगळं काढणार आहे मी धुवायला. एक आठ दिवस झाले की मी लगेच काढते, कारण की कलर मी ना एकदम फ्रेश घेतलेले असल्यामुळं काय होतं तर खूप घाण होतात ते. आणि आपण वरचेवर जर काढलं तर दिसायला आणि आपल्याला घरातनं फिरतानासुद्धा खूप छान वाटतं बघा. आणि मळकटलेले ते जर उशीचे कवर असले, बेडशीट असले तर ते अजिबात चांगलं वाटत नाही. छोटं घर कसं मेंटेन करायचं तर छोट्या घरामध्ये काय करायचं तर पसारा जास्त होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आणि मेन म्हणजे ज्या नको आहेत वस्तू त्या आधी, म्हणजे ज्या स्क्रॅपच्या वस्तू असतात बघा त्या आधी बाहेर काढायच्या. कारण आपण काय करतो माहिती आहे का, कधी तर उपयोगाला येईल, कधी तर उपयोगाला येईल म्हणून अशा बऱ्याच वस्तू आपण ठेवलेल्या असतात. मग त्याने सुद्धा खूप पसारा होतो. एकतर घर लहान, ठेवायला जागा नाही आणि त्यात त्या वस्तूमुळे तर जास्त पसारा होतो. आणि जेवढ्या तुम्ही नको असलेल्या वस्तू ठेव ठेवचीला अडगळीच्या वस्तू, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये जास्त येते. आणि छोटं घर असलं तर प्रत्येक गोष्टीची जागाही करायची, अगदी मोळा मारून करा पण प्रत्येक गोष्टीची जागा ही जिथल्या तिथं केली पाहिजे. आता मी सुपली साळुतासुद्धा बघू शकता तुम्ही, खाली ठेवत नाही, तर त्याला मोळच मारलेले आहेत मी, जिथल्या तिथं अडकूनच ठेवायचं, म्हणजे जे खाली वस्तू राहणार ती वर बसते. त्यामुळे आपला खालचा जो स्पेस असतो तो मोकळा राहतो आणि आपल्याला मग स्वच्छ करायला, लोटून काढायला, पुसून काढायला ती जागा बरी पडते. नाहीतर खाली एखादी वस्तू ठेवला तर तिथं लोटता पण येत नाही, पुसता पण येत नाही, मग तिथं परत धूळ साचते असं होतं. त्यामुळं लहान जर घर असलं तर जास्त वस्तू आपण करायच्या नाहीत, लागतात तेवढ्याच वस्तू करायच्या आणि ज्या नको आहेत त्या स्क्रॅप करायच्या आणि जेवढ्या लागणार आहेत तेवढ्याच वर काढून बाकीच्या आपण व्यवस्थित मे मेंटेन करून ठेवायच्या, म्हणजे कशात पण असं भरून वगैरे झाकून ठेवायच्या, जेणेकरून त्याच्यावर धूळ बसणार नाही याची पण काळजी घ्यायची. आणि एकेकांना सवय असते बघा की फ्लॉवर पॉट वगैरे जास्त गोळा करायची, तर ते सुद्धा छोटं घर असलं तर करू नका. कारण कसं होतं तर फ्लॉवर पॉट हे ते असलं तर त्याच्याकडे कसं वेळच्यावेळी लक्ष द्यावे लागतं, वेळच्यावेळी क्लीन करावे लागतात, नाहीतर मग त्याच्यावर खूप धूळ साचलेली असते आणि आपलं लक्ष काही त्याच्याकडे जात नाही. त्यामुळे जेवढी धूळ त्याच्यावर साचेल तेवढं मग आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जास्त येते. आणि स्वच्छ करायला वगैरे पण आपल्याकडे तेवढा वेळ पाहिजे. वेळ असला तर मग काय वाटत नाही, पण जर वेळ नसला तर मग उगाच कशाला उगाच ते ठेवायचं आणि मग त्यानं घराची कळा निघते, लक्षात ठेवा. कोण पण घरात आला आणि त्याच्यावर जर धूळ साचलेली किंवा ते काळवंडलेले ते दिसले तर मग लोकं कसं म्हणजे लोकांना दिसायला सुद्धा ते व्यवस्थित वाटत नाही. एकेकांना स्पष्ट बोलायची सवय असते बघा, ती सरळच म्हणतात याच्याकडे काय बघताय का नाही, याला कवा धुताय का नाही असं म्हणतात. मग त्याच्यापेक्षा आपण ते तसले ठेवायचेच नाहीत. हां, प्रशस्त जागा असली, प्रशस्त घर असलं तर मग ठेवायला वगैरे काही वाटत नाही. जास्त मोठं घर असलं तरीसुद्धा मेंटेन ठेवायला खूप वेळ लागतो आणि जास्त मोठं पण असू नये आणि जास्त छोटं पण घर असू नये, मध्यम साईजचं घर असावं. पण घरामध्ये कसं आहे माहिती आहे का, स्टोरेजला व्यवस्थित जिथल्या तिथं कपाटं वगैरे केलेली असावी, जेणेकरून काय होतं तर वस्तू ठेवायला बरं पडतात. आता आमच्या इथं स्टोरेजला काहीही जागा नाही, बघू शकता तुम्ही. तर मी ना सगळीकडे मोळे मारूनच अडकवलेले आहेत, कारण की स्टोरेजला जागाच नाही. तरीसुद्धा मी काय केलं, दिवाळीमध्ये रोजची कपडे घालण्यासाठी ते कपाट घेतलेलं आहे, जेणेकरून रोजची कपडे आणि स्त्रीचं जे दप्तर असेल, वह्या पुस्तकं असतील ते त्यामध्ये बसतील, ह्या हेतूने मी ते कपाट घेतलेलं आहे. नाहीतर घर पूर्ण घरातनं सगळ्या कपडेच कपडे, जिकडं बघेल तिकडं कपडे कपडे व्हायची, त्यामुळे मी ते कपाट घेतलेलं आहे. आता ते कपाट घेतल्यापासून काय झालेलं आहे तर थोडासा पसारा कमी वाटत आहे. आणि त्यातनं आमच्या इथं कपडे वाळत घालाय पण जागा नसल्यामुळे मी खिडकी खिडकीत वाळत घालते. मग एक एक कपडे कसे होतात, वाळतात किंवा थोडीशी आंबट अशी राहतात, मग ती काय करते मी अडकून ठेवते अशी, त्यामुळे घरातनं तुम्हाला कपडे दिसत असतील.
कारण ओली कपडे पण आपण घडी करून ठेवलं तर त्याचा खूप घाण वास येतो बघा. म्हणून मी काय करते तर खिडकीतून खिडकीतून काढते संध्याकाळी आणि असं अडकून ठेवते, म्हणजे दिवसभर ती थोडे आणि सुकले जातात. मग त्यानंतर आपण घडी करून ठेवली तर चालतात. छोट्या घरात पण सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवता येतात, फक्त स्टोरेजला व्यवस्थित जागा केली की व्यवस्थित सगळ्या वस्तू बसतात. आणि नको तो पसारा आपण जास्त करायचा नाही. एकेकांना खूप सवय असते, लागत नाहीत वस्तू पण दोन दोन तीन तीन आणि एक एक वस्तू चार चार पाच पाच असतात, त्यामुळे पसारा खूप होतो. कसं असतं, वस्तू एक असली किंवा चार असली वापरायची तर एकच असते, मग चार चार घेऊन त्याचा काय उपयोग आहे? उगाच आपले पैसे पण वायफळ जातात, त्या वस्तूत अडकून राहतात आणि ती वस्तूसुद्धा ठेवून ठेवून खराब होते. त्यामुळे घेताना वस्तू विचार करून घ्या, जी लागतात तेवढ्याच घ्यायच्या. आता फोनच्या बाबतीत पण तसं झालेलं आहे बघा. फोन म्हणजे तर खेळणं झालेलं आहे, प्रत्येकाच्या हातात फोन आणि ते चार्जर तर ढीगभर घरात नसतात. त्यामुळे जेवढी माणसं आहेत ज्यांना खरंच गरज आहे फोनची त्यांनीच वापर करा, कारण फोनचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटेसुद्धा आहेत, लक्षात ठेवा. त्या फोनमुळे कसं व्हायला लागलं तर मुलं अभ्यास करत नाहीत, तसेच डोळ्यांची नजर कमी यायला लागली सगळ्यांच्या, आणि मुलं चांगले घेण्यापेक्षा नको ते जास्त त्यामधनं घेत आहेत. जे फोनमधून काही चांगलं पण घेता येतं पण ते चांगलं कमी घेतात आणि नको ते जास्त घेतात. टी व्हीचं पण तसं झालेलं आहे बघा. कसं झालेलं आहे तर जेवढ्या रूम तेवढ्या टी व्हीसुद्धा प्रत्येकांच्या घरामध्ये आता झालेल्या आहेत. म्हणजे कोणत्या वस्तूला किंमतच राहिलेली नाही. आम्ही लहान असताना एक टी व्ही म्हणजे पण खूप वाटत होतं आणि गल्लीत एखादाच टी व्ही असायचा आणि सगळेजण त्यांच्या घरातच टी व्ही बघायला बसलेले असायचे. पण आता कसं झालेलं आहे तर प्रत्येक माणसासाठी वेगळा टी व्ही अशी पद्धत झालेली आहे. पैशाला पण किंमत नाही, वस्तूला पण किंमत नाही आणि सध्या माणसांना पण किंमत नाही असं वाटत आहे. आज देवपूजा ह्यांना एकट्यालाच करायला लावलेली आहे. आणि बेडशीट वगैरे काढली की काय करायचं तर एक शॅम्पूची पुडी एक रुपयाची काय करायचं तर ज्यावेळी आपण बेडशीट निरम्यामध्ये भिजत घालतो त्यावेळेस काय करायचं तर एक शॅम्पूची पुडी घालायची आणि भिजत ठेवायची, म्हणजे अशी लक्क निघते. मी तर तसंच करते, कारण की माझं पूर्ण असं फ्रेश कलर असल्यामुळे खूप घाण होतात ते आणि ते लवकर निघत नाहीत नुसता जर निरम्यात घातलं तर. मग थोडंसं शॅम्पू घालून मी काय करते तर भिजत ठेवते. आता निरम्यात घालून आलेले आहे मी, भांडी घासणार आणि त्यानंतर मग काय करणार आहे तर कपडे धुणार आहे आणि मग जेवण करणार आहे. कारण भांडी वगैरे घासूसपर्यंत चांगलं ते निरम्यात भिजलं जातं आणि जेवढी कपडे आपले भिजतील तेवढी ती चटणं निघतात. त्यामुळे निरम्यात मी भिजत घालते. आंघोळ झाली, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या की कपडे आधी निरम्यात भिजत ठेवायचे आणि त्यानंतर मगच धुवायची. डायरेक्ट कपडे जर तुम्ही लगच्या लगेच धुतला तर ती एवढी व्यवस्थित निघत नाही. आणि आमच्या इथं आपटायला बडवायला सुद्धा जागा नाही आहे. काय असेल ते ब्रशनं घासायचं आणि चोळायचं, तेवढंच करून आम्हाला कपडे धुवावे लागतात. आणि ह्यांची कपडे कामावरची असल्यामुळे ती खूप घाण असतात, त्यामुळे थोडं कसं ना ते भिजावे लागतात, कारण काळे झालेले असतात पूर्ण. त्यांचं जे बनियान असेल ते किंवा शर्ट पॅन्ट असतील ते खूप काळं झालेलं असतं. भांडी घासत असताना पण आधी खरकटं सगळं काढून घ्यायचं बघा आणि त्यानंतरच मग भांडी घासायची. आणि एकदम सगळी भांडी घासायची नाहीत, चार पाच चार पाच भांडी घासायची आणि तेवढीच लगेच धुवून घ्यायची. जर तुम्ही एकदम सगळी भांडी घासला तर जे सगळ्यात आधी भांडं घासलेलं असतं ते वाळून बसतं आणि त्याच्यावर साबणाचा पांढरट असा थर जमा होतो आणि तो किती पण धुतला तर मग निघत नाही. परत भांडी वाळल्यावर ते तसंच पांढरं दिसायला लागतं. त्यामुळे काय करायचं, खरकटं काढायचं आणि चार पाच चार पाचच भांडे आधी घासून घ्यायची. माझी भांडे घासून झालेले आहे, तिकडं कुकर पण झालेला आहे. आणि आता मी काय करता येतं, देवपूजेची जी भांडी होती ती सगळी घासून त्यांना देणार आहे, कारण ते देवपूजा करत आहेत. आता हे भांडे घासून देते आणि मग त्यानंतर काय करते तर धुणं धुवायला जाते. सकाळी लवकर उठला की तुमची दहा साडेदहापर्यंत सगळी कामे होतात बघा. आणि तेच जर उठायला सात जरी वाजले तर मग तुमच्या दिवसभर काम काय म्हणजे आवरत नाही, त्यातच त्यातच बसावं लागतं. त्यामुळे सकाळी लवकर उठलेलं कधीही चांगलं असतं. माझा तर खूप प्रयत्न असतो सकाळी लवकर उठायचा, पण कसं होतं तर दिवसभर पळायचं आणि झोपलं आणि अलीकडं पाय खूप दुखत आहेत. पायाच्या ज्या पिंढऱ्या आहेत त्या खूप दुखत आहेत, कारण हे नसतात जाताना चालत येताना चालत आणि त्यात ऊन एक खूप लागतं त्यामुळं. आणि दिवसभर आपली काही कामं चालूच असतात, विश्रांती नाहीच. त्यामुळे अशक्तपणामुळे पायाच्या पिंढऱ्या खूप दुखत आहेत. एवढा कंटाळा येतो की अजिबात त्या अंथरुणामधून उठूच वाटत नाही. गप असं पांघरून घ्यावं आणि हातपाय मुरगळून झोपावं असं वाटत आहे. आणि त्यात काय होतं तर संध्याकाळी झोप लवकर लागत नाही आणि सकाळी लवकर जाग येत नाही असं होतं. आणि आता तर काय उन्हाळा आहे, उन्हाळ्यामुळं झोपच लवकर लागत नाही, कारण उकडत असतं. थंडीच्या दिवसात एक वेळ झोप लागते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि.